नाही, ते अनेक दिवसापासून लोकसभा नगरची लढवण्याची तयारी होती आणि ती जागा आता भारतीय जनता पक्षाला असल्यामुळे ती त्याला मिळण्याची शक्यता नव्हती, म्हणून ते त्याला घरी गेले. प्रत्येक निवडणुकीत असं होत असतं, माणसं जात असतात, येत असतात, पक्ष तिथेच असतात.
नाही, हा शक्ती मार्ग जो आता नवीन जो शासनाने काढलेला आहे त्याला शेतकऱ्याचा प्रचंड विरोध दिसतोय. आज फार मोठा मोर्चा आलेला आहे. आता त्या मोर्चाचं निवेदन घेण्यासाठी मी निघालेलो आहे. तर मी मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांना उद्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय लक्षात आणून देईन आणि हा रस्ता होऊ नये अशी जी शेतकऱ्याची मागणी आहे ती त्यांच्या कानावर घालेल. नाही, आता प्रश्न आहे की या रस्त्याला जो शेतकऱ्याचा विरोध आहे तो शासनाच्या लक्षात आणून देणं आणि हा रस्ता होऊ नये यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीच्या कानावर घालणं आणि ते लक्षात आणून देणं हे काम मी करेन.